हातकणंगले loksabha मतदारसंघात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे raju shetty यांच्याविरोधात शिंदे गटाचे dhairyasheel mane अशी लढत होणार असल्याचे दिसत आहे. raju shetty यांनी महाविकास आघाडीमध्ये न जाता वेगळा पावित्र्य घेतल्याचे दिसत आहे. महाविकास आघाडीने या मतदारसंघात अजूनही उमेदवार जाहीर केलेला नाही. दरम्यान आज महायुतीचे उमेदवार dhairyasheel mane यांनी raju shetty यांच्यावर जोरदार टीका केली आहे. हातकणंगले loksabha मतदारसंघात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे raju shetty यांच्याविरोधात शिंदे गटाचे dhairyasheel mane अशी लढत होणार असल्याचे दिसत आहे. raju shetty यांनी महाविकास आघाडीमध्ये न जाता वेगळा पावित्र्य घेतल्याचे दिसत आहे. महाविकास आघाडीने या मतदारसंघात अजूनही उमेदवार जाहीर केलेला नाही. दरम्यान आज महायुतीचे उमेदवार dhairyasheel mane यांनी raju shetty यांच्यावर जोरदार टीका केली आहे. यांना जर स्वाभिमान असेल तर त्यांना लाचारी पत्करायची नसेल तर कुणाशी चर्चा करायचे कारण नाही. त्यांचा मार्ग त्यांनी निवडलेला आहे. पहिल्या दिवसापासून ते डायलॉग मारत आहेत. पण दुसऱ्या बाजूला इलेक्शनच्या गणितासाठी म्हणून हे वैचारिक गणित नाही. ते साखर कारखानदारांसोबत युती करतात तेव्हा ती कोणती आयडिओलॉजी युती करतात, त्यामुळे ते आयडिओलॉजिकल युतीमध्ये पडत नाहीत, इलेक्टोरियल युतीकडे लक्ष देतात. मी कसा निवडून येईल एवढाच त्यांचा निव्वळ प्रयत्न सुरू आहे, असा आरोप खासदार dhairyasheel mane यांनी माजी खासदार raju shetty यांच्यावर केला. महाराष्ट्रात ते स्वाभिमानी नावाची जी संघटना चालत आहेत त्यामध्ये किती खासदार, आमदार, किती जिल्हा परिषदमध्ये सदस्यांना बळ देत आहेत. ते निव्वळ आपल्या पुरत सेल्फ सेंट्रिक राजकारण करत आहेत. ते फक्त स्वाभिमानीच्या नावाखाली लाचारी पत्करण्याचे काम करत आहेत. आता कामाची सुरुवात झाली आहे. त्यांच्या पार्टीचं काय करावं हा त्यांचा निर्णय आहे. एखाद्या पार्टीचं नाव फक्त स्वाभिमानी ठेवून काही स्वाभिमानी होता येत नाही, त्याला स्वाभिमानानं वागावं लागतं. त्यांनी दरवेळी नवीन गोष्टी केल्या आहेत. त्यांचे दाखवायचे दात आणि खायचे दात वेगळे आहेत हे प्रत्येकवेळी इथल्या जनतेने पाहिलं आहे, असंही माने म्हणाले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.